नमस्कार. कालच्या क्लिपमध्ये आपण सकळ जीवांचा करीतो सांभाळ तुझ मोकलील ऐसे नाही ह्या एकनाथ महाराजांच्या अभंगातील तिसऱ्या ओळीचे विवेचन पूर्ण केले होते. आज पुढची ओळ. वाचन संध्या जोशी, मुंबई. जैसी स्थिती आहे तैशापरी राहे, कौतुक तप आहे संचिताचे. या ओळीच्या माध्यमातून आपल्या सांप्रत जीवनाचा प्रारब्धाशी घनिष्ठ संबंध आहे हे कधीच नाकारता येत नाही. अनेक जन्मांचा पाप पुण्यांचा हिशोब पूर्वसंचितात असतो. त्यातील काही टक्के प्रारब्ध या जन्मात प्रगट होते व त्याप्रमाणे सुख दुःख, अनुकूल प्रतिकूल प्रसंग आयुष्यात येत राहतात. सांप्रत म्हणजे चालू जन्मात जे थोडेफार स्वातंत्र्य मिळते त्यानुसार केलेल्या एकंदर कर्माला क्रियमाण असे म्हणतात. ईश्वरार्पण बुद्धीने फलाची अपेक्षा न धरता कर्म करीत राहिल्यास पूर्वसंचितात वाढ होत नाही. कर्म संपविण्यात त्याची मदत होते, नाहीतर कर्माचा तिढा हा कधीच सुटणारा नाही. म्हणून जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकून पडावे लागते. प्रपंचात अनेक स्तरांवर माणसे जगत असतात, कारण विद्वत्ता, ऐश्वर्य, सौंदर्य, कीर्ती, आयुष्य इत्यादी बऱ्याच गोष्टी प्रारब्धाप्रमाणेच मिळत असतात. त्यातल्या त्यात एक बरे आहे की उपजतच आपलेच आपल्यावर स्वतःवर प्रेम सदैव असते, म्हणून बरे आहे. नाहीतर कलहाला सीमाच राहिली नसती. पुढे मग या जीवघेण्या स्पर्धेतून कायम बाहेर पडण्याची काहींची इच्छा होते. या जन्ममरणापासूनही सुटावे, त्या जगदीश्वराला भेटावे असे त्यांना प्रामाणिकपणे वाटते. रामदास स्वामींची वचने याला पूरक अशीच आहेत. प्रचंड धडपड आणि प्रयत्न करूनही जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे, अशा निर्णयापर्यंत येऊन शांतपणे आपण राहूया ना असे वाटू लागते. कारण प्रारब्धामुळे जे मिळालेले आहे आणि मिळणार आहे ते आहेच आपल्याकडे, तर कशाला नसते उठाठेव आणि यातायात करायची, असाही विचार येऊ शकतो. यालाच काही लोक पलायनवाद, आळशीपणा, कष्ट करायला नको, आराम करायला हवा सारखा अशी नावे ठेवू शकतात. पण या सर्व गोष्टींचा निकाल त्या व्यक्तीचे साधकाचे अंतिम ध्येय काय आहे यावर अवलंबून आहे. नुसते पंचज्ञानेंद्रियांच्या सुखामागे धावणाऱ्या बाबतीत कुणालाच सहानुभूती नसते, पण अंतिम ध्येय देव भेटावा असे असेल आणि ती प्रायोरिटी असेल तर बाकी साऱ्या गोष्टी महत्त्वाच्या नसतात, गौण ठरतात. त्याला आपल्या जीवनातील अंतिम सत्य शोधून काढायचे असते, स्वस्वरूपाचा अनुभव घ्यायचा असतो, त्याला त्यांनी प्रधान क्रम दिलेला असतो. सरते शेवटी त्या साधक जीवनाचे फलित काय आणि ते दृष्टीपथात आले तरच त्यांच्या जीवनाचे सार्थक होते. आपण ठरवायचे असते, कारण लोक दोन्ही बाजूने नेहमी बोलत असतातच. साधनेचे फळ म्हणून एखाद्याला शांत स्थिती प्राप्त होऊन साक्षात्कार झाला तर हेच टीका करणारे आणि नावं ठेवणारे स्तुती करू लागतात. म्हणून आपण स्वतंत्र विचार करून सद्गुरूंच्या उपदेशावर भरोसा ठेवून वाटचाल केली तर ती वाट चुकणार नाही आणि अंतिम कल्याण होईल. मग हीच ओळ सर्व टीकाकार पूर्वीचे सारे विसरून शिरोधार्थ मानतील. याला पुष्टी देणारी, पूर्वसंचिताची स्तिमित करणारी उदाहरणे आपण रोजच पाहत आहोत आणि ती प्रपंचात वारंवार घडत असतात. प्रारब्धाच्या कारणांशिवाय त्याला दुसरे कारण सांगता येत नाही. पूर्वसंचितामुळे महापुरुषांची भेट होण्याचा उत्तम योग होता. त्या भेटीचा उत्तम उपयोग करून घेतलेली गोष्ट रामायणात आहे. नावाड्याबद्दलची ही गोष्ट मोठी रोचक आहे. प्रभू रामचंद्र शरयू नदी पार करून वनवासाला जात असताना घडलेली गोष्ट आहे. प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळी नावाड्याला म्हणजे केवट त्याला आपल्याला पहिलं तीरावर जायचे आहे असे सांगितले, त्यावेळी केवट म्हणाला, प्रभू माफ करा, मी आपल्याला ही सेवा देऊ शकणार नाही. मी आपल्याबद्दल खूप ऐकले. वनात आपले पाय शिळेला लागल्यावर तिची अहिल्या झाली होती. त्याप्रमाणे माझी नौका बाई झाली तर माझ्या पोटापाण्याचे काय? त्यावर प्रभू म्हणाले, दरवेळेला असे होत असते काय, तू चल. त्याप्रमाणे पुढे नदी पार करून दिल्यावर नावाड्याला शुल्क द्यायला गेल्यावर तो लगेच म्हणाला, आपण एकाच व्यवसायात असल्यामुळे मी आपल्याकडून काही घेणे गैर होईल. म्हणजे माझे म्हणणे असे आहे की मी आपल्याला शरयू नदी पार करून दिली आहे, त्यासाठी आपण मला हा भवसागर पार करून द्या म्हणजे झाले. प्रभू हसले, बरं बरं, तुला आवळा देऊन कोहळा हवा आहे असे दिसते. योग्य वेळी तुझ्या मनासारखे होईल असा त्याला आशीर्वाद मिळाला. अशी ही प्रभू रामचंद्रांची आणि नावाड्याची गोष्ट आहे.
आता आज आपण या चौथ्या ओळीचं वाचन पूर्ण केलं आहे. उद्या आपण या अभंगातील शेवटची पाचवी ओळ जी अत्यंत महत्त्वाची आहे ती ऐकणार आहोत. धन्यवाद. हरिओम तत्सत.